नमस्कार मित्रांनो मित्रांनो पीएम किसान सन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना, जे शेतकरी यासाठी पात्र ठरतात त्यांना दरवर्षी केंद्र शासनातर्फे सहा हजार रुपये दिले जातात. सहा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतात आणि हे जे सहा हजार रुपये ते त्यांना दोन दोन हजार रुपयाच्या हप्त्यामध्ये मिळतात. म्हणजे असे तीन तीन हप्ते त्यांना मिळतात, त्यामुळे सहा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. आता यासाठी नवीन नोंदणी सुरू आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यासाठी नवीन नोंदणी, नवीन न्यू रजिस्ट्रेशन म्हणजे नवीन नोंदणी करू शकतात. आता ही नवीन नोंदणी कशी करायची, कुठे करायची, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चालू करूयात आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात पहिले जे यायचं आहे ते या वेबसाईटला, या पोर्टलला, म्हणजे या वेबसाईटला P M Kisan dot government dot in इथे येऊन तुम्ही नवीन नोंदणी करू शकता. तर या वेबसाईटला आल्यानंतर तुम्ही इथे बघितलं तर इथे तुम्हाला दिसेल न्यू फार्मर रजिस्ट्रेशन, एक ऑप्शन आहे न्यू फार्मर रजिस्ट्रेशन. हे बघा, न्यू फार्मर रजिस्ट्रेशन, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन स्क्रीन येणार आहे न्यू फार्मर रजिस्ट्रेशनसाठी. तर ही आहे ती नवीन स्क्रीन. तर इथे आल्यानंतर तुम्ही बघा, तुम्हाला काही माहिती टाकायची आहे. सर्वात पहिले इथे जर बघितलं rural farmer registration, urban farmer registration. तर रुरल फार्मर रजिस्ट्रेशन म्हणजे काय, तुम्ही म्हणजे शेतकरी म्हणजे गावाकडे राहतात का, तुम्ही जर गावाकडे राहून शेती करतात का, तर रुरल फार्मर रजिस्ट्रेशन तुम्हाला निवडायचं आहे. जर तुम्ही शहरात राहून, शहराच्या जवळपास शहरात राहून जर शेती करत असाल तर अर्बन फार्मर रजिस्ट्रेशन असं करायचं. तर आपण रुरल फार्मर रजिस्ट्रेशन हे करू, म्हणजे गावाकडचे राहून शेती करणारे असं सिलेक्ट करू इथे. नंतर इथे काय करायचं, तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. तर तुमचा आधार नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर टाकायचं तुम्हाला तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल, मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला जो जोडलेला असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर तुम्ही म्हणजे आधार नंबर टाकून घ्यायचा, मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. त्यानंतर तुमचं राज्य निवडायचं. तुमचं राज्य समजा आपण इथे महाराष्ट्र निवडूयात, इथे महाराष्ट्र, महाराष्ट्र, हे महाराष्ट्र, इथे तुमचं राज्य निवडायचं. आधार नंबर टाकला, मोबाईल नंबर टाकला, राज्य निवडलं. नंतर इथे कॅप्चा म्हणजे हा जो नंबर दिलेला आहे, हा जो काही नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा. आणि हा नंबर इथे टाकून घेऊन नंतर तुम्हाला गेट ओटीपी, या गेट ओटीपी वर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केलं तर काय होणार आहे, इथे जो मोबाईल नंबर दिला तुम्ही त्या मोबाईल नंबरला तुम्हाला एक ओटीपी येणार आहे, एक नंबर येणार आहे. तर आपण या गेट ओटीपी वर क्लिक करू. तर आता बघा, गेट ओटीपी क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला नवीन तुमच्या मोबाईलवर ओटीपी आले असेल तो ओटीपी कुठे टाकायचा बघा, एंटर ओटीपी म्हणून लिहिलंय बघा इथे, इथे ओटीपी, तर इथे तो ओटीपी जो आलाय तुमच्या मोबाईलला तो इथे टाकायचा. आणि इथे ओटीपी आल्यानंतर इथे तुम्हाला खाली मग तो सबमिट करायचा. खाली एक सबमिट बटन येईल, तो सबमिट करून टाकायचा. तुम्हाला इथे परत कॅप्चा टाकायचा, जो कॅप्चा आहे तो इथे टाकून घ्यायचा आणि तुम्ही सबमिट करून घ्यायचं. सबमिट केल्यानंतर काय होणार आहे बघा, आता तुमचं सबमिट केलं तुम्ही, तो ओटीपी टाकला, सबमिट केलं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला परत एक ओटीपी येणार आहे. तो ओटीपी कशावर येणार आहे, तुम्ही जो आधार नंबर दिला होता त्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर तुम्हाला आता आधारचं तुमचं ऑथेंटिकेशन म्हणजे तुमचा आधार चेक करण्यासाठी एक ओटीपी येईल त्या मोबाईल नंबरला. तर तो ओटीपी परत इथे तुम्हाला टाकण्यासाठी त्यांनी बॉक्स दिलाय. इथे तुम्ही ओटीपी परत अजून एकदा जो ओटीपी आला तो इथे टाकायचा आणि खाली व्हेरीफाय आधार ओटीपी हे जे बटन आहे हे व्हेरीफाय आधार ओटीपी वर तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे हे सगळं तुमचं आधार नंबर वगैरे टाकून तुमचं इथे पहिली स्टेप पूर्ण होऊन जाणार आहे. तर व्हेरीफाय आधार ओटीपी वर तुम्ही इथे जे खाली बटन आहे व्हेरीफाय आधार ओटीपी त्याच्यावर क्लिक करूयात आपण.
व्हेरीफाय आधार ओटीपी क्लिक केल्यानंतर तुमचं आता तुम्ही पुढच्या स्क्रीनला जाणार आहात, पुढच्या स्टेपला जाणार आहात. आता या स्टेपला आल्यानंतर तुम्ही बघा इथे तुम्हाला तुमची सगळी माहिती भरायची आहे. आता जसं स्टेट महाराष्ट्र, जे तुम्ही मागे दिलं होतं स्टेट महाराष्ट्र, ते इथे आपोआप आलेलं आहे. नंतर तुम्हाला तुमचं शेती ज्या ठिकाणी असेल म्हणजे तुमची शेती ज्या जिल्ह्यात आहे तो शेतीचा जिल्हा तुम्हाला निवडायचा. नंतर तुम्हाला तुमच्या शेतीचा जिल्ह्यानंतर त्याच्यातला तालुका म्हणजे तहसील काय असेल ते तहसील निवडायचं. तहसील नंतर तुमचा ब्लॉक आणि ब्लॉक नंतर तुमचं गाव निवडायचं. तर आपण एक एक करून ते सगळं बघूया. ते बघा आता हे बघा आता इथे इथे तुम्हाला आलेलं आहे डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा तुमचा निवडून घ्यायचा. इथे तुम्ही तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा. जिल्हा निवडल्यानंतर आता जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला इथे आलेला आहे तालुका. इथे तुम्हाला आता तुमचं तहसील, जे तहसील जो काही असेल तो तहसील तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. तहसील निवडून झाल्यानंतर आता तुम्हाला तुमचा ब्लॉक निवडायचा आहे. हा तुमचा ब्लॉक आहे, तर ब्लॉक निवडून घ्यायचा. हा जो ब्लॉक येतो दिसतोय तुम्हाला तो ब्लॉक तुम्हाला निवडायचा त्या तहसील मधला तुमचा जो काही तुमच्या शेतीचा तुम्ही जिथे आहे तिथला ब्लॉक तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर आहे तुमचं इथे विलेज. आता तुम्हाला हे विलेज तुमचं जे काही गाव असेल तुमच्या शेतीच्या गाव गावामध्ये आहे ते गाव तुम्हाला इथून निवडून घ्यायचं आहे. इथून एक तर तुम्ही ते निवडून घ्यायचं. ठीक आहे. आता तुम्ही जिल्हा निवडला, तुमचं ब्लॉक, तुमचं तहसील निवडलं, ब्लॉक निवडलं, गाव निवडलं. आता इथे फार्मर नेम, आता हे नेम तुम्ही जे आधार कार्ड दिलं होतं नंबर माग मागच्या ह्याच्यात त्याच्यातून हे तुमचं नाव त्याने आपोआप आणलेलं आहे. इथे काही करायचं नाही. तुमचं जेंडर म्हणजे तुमचं तुम्ही बाई आहात पुरुष आहात हे सगळं इथे आपोआप ते आधार कार्डमुळे इथे आलेलं आहे. कॅटेगरी, आता कॅटेगरी इथे जी कॅटेगरी दिसते तुम्हाला कॅटेगरी कॅटेगरी तुम्हाला निवडायची म्हणजे तुम्ही जनरलमध्ये आहात, others, S T, S C जे काय असेल ती कॅटेगरी तुम्ही आता इथे निवडून घ्यायची. ती कॅटेगरी तुम्ही आपण इथून निवडून घेऊया. आता कॅटेगरी निवडल्यानंतर इथं काय आहे बघा, farmer type, select farmer type. Farmer type मध्ये काय ऑप्शन आहे, स्मॉल म्हणजे एक ते दोन हेक्टर, म्हणजे ज्यांची दोन हेक्टर पर्यंत शेती आहे दोन हेक्टर पर्यंत त्यांनी स्मॉल निवडायचं किंवा अदर्स निवडायचं. तर शेतीच्या नुसार तुमची जितकी शेती आहे तितक्यानुसार स्मॉल एक ते दोन हेक्टर पर्यंत किंवा अदर्स, त्यातलं आपण ते ते निवडून घेऊयात. आता फार्मर टाईप निवडून बघा, निवडल्या निवडल्यानंतर आता इथे मोबाईल नंबर वगैरे तर आपोआप आलेला आहे, ऍड्रेस आपोआप तुमचा आधार कार्डमुळे आलेला आहे, पिनकोड वगैरे पण इथे तुमचा आलेला आहे आपोआप. आता पुढे काय टाकायचं बघूयात. तर इथे पुढे फादर मदर हसबंड नेम म्हणजे तुमचं फादर्स नेम असू द्या किंवा तुम्ही महिला असाल तर हसबंड नेम असं तुम्ही टाकणार आहात. तर फादर्स वडिलांचं नाव टाका किंवा पतीचं नाव पतीचं नाव असेल तर पतीचं नाव टाका. इथे तुम्हाला त्यांचं नाव टाकायचं आहे. आता महत्वाचं काय बघा, लँड रजिस्ट्रेशन आयडी, इथे जे लँड रजिस्ट्रेशन आयडी तुम्हाला दिसत आहे. आता लँड रजिस्ट्रेशन आयडी काय आहे बघा, हा नंबर तुम्हाला काय टाकायचा आहे. तर तुम्ही जर तुमच्या सात बारावर गेलात, तुमच्या जर तुम्ही सात बारावर आलात, सात बारावर तुम्हाला इथे यू एल पी एन हा एक नंबर दिसतो बघा, यू एल पी एन म्हणजे युनिक लँड नंबर आहे हा यू एल पी एन. हा U L P N number जो आहे इथे दिसतो तो तो नंबर तुम्हाला काय करायचा आहे, या इथे येऊन वापस तुम्ही इथे आलात तर तुम्हाला इथे लँड रजिस्ट्रेशन आयडी, या लँड रजिस्ट्रेशन आयडी इथे तो नंबर टाकायचा आहे तुम्हाला, जो तुमच्या सात बारावर यू एल पी एन म्हणून आहे तो नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर रेशन कार्ड नंबर, तुमचा जो बारा अंकी रेशन कार्ड असेल तो रेशन कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे, बारा अंकी रेशन कार्ड तो नंबर इथे टाकायचा. डेट ऑफ बर्थ तुमची आधारनुसार आपोआप आलेली आहे, इथे तुम्हाला काही करायचं नाहीये. आता त्याच्यानंतर तुमचे तुम्हाला काय करायचं ते बघा, Are you accept for P M Kisan Maandhan Yojana. आता इथे ना इथे काय आहे तुम्हाला येस किंवा नो, म्हणजे हो किंवा नाही. आता पीएम किसान मानधन योजना ही काय आहे, जे शेतकरी साठ वर्षाच्या पुढे जातील त्यांच्यासाठी एक पेन्शन योजना आहे, त्यांच्यासाठी तीन तीन हजार रुपये पेन्शन म्हणून मिळणार आहे. पण त्यासाठी काय करा, काय होतं माहिती, त्याच्यासाठी तुमचा हप्ता असतो, त्याच्यात तुमच्या बँक अकाउंटमधून तुमचा काही रक्कम कट होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही ते विचार करून करा तुम्हाला हो करायचे की नाही करायचे, या योजनेसाठी तुम्हाला जायचे की नाही. तर तुम्हाला नसेल जायचं तर तुम्ही नो करा, तर त्याच्यामध्ये तुम्ही नो करून ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला जायचे ओनरशिप. आता तुम्ही जर ओनरशिप बघितलं इथं खाली ओनरशिप काय आहे, लँड होल्डिंग सिंगल की जॉईंट. आता तुम्ही जो मालक आहात तो तुम्ही स्वतः आहात की तुमचं जॉईंटमध्ये म्हणजे मिळून दोघांमध्ये मिळून आहे, तिघांमध्ये मिळून आहे, असं काही मालकी आहे का तुमची, मिळून काही मालकी आहे का, की स्वतः तुमची पूर्णपणे एकटेच मालक आहात. त्याच्यामध्ये सिंगल किंवा जॉईंट, स्वतः मालक असाल तर सिंगल, तुमची जर मिळून मालकी असेल तर तुमचं जॉईंट. इथे आपण सिंगल सिलेक्ट करूया. आता सिंगल जॉईंट सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं, इथे तुम्हाला एक ऍड म्हणून बटन दिसते बघा, ऍड म्हणून बटन, या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते का बरं करायचं, कारण तुम्हाला तुमच्या शेतीची आता पूर्ण माहिती टाकायची, म्हणजे तुमचा गट नंबर, तुमचा खाते क्रमांक, सगळंच, म्हणजे तुमचं किती, तुमची जमिनीचं काय आहे, किती जमीन आहे वगैरे सगळं तुम्हाला माहिती टाकायची. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आता इथे ऍड जे बटन आहे खाली ऍड बटन, या ऍड बटनवर तुम्हाला आता क्लिक करायचं. तर ऍडवर क्लिक केल्यानंतर तुम्ही आता इथे बघू शकता ऍड लँड डिटेल्स. तुम्हाला आता इथे पूर्ण ऍड तुमच्या तुमच्या जमिनीची डिटेल टाकायचे. आता तुम्हाला टाकायचं आहे सगळ्यात पहिले तो सर्वे नंबर म्हणजे खाता नंबर. आता सर्वे नंबर तुम्हाला कुठे भेटेल, तुमचा जो आठ अ चा असतो ना, आठ अ नमुना, आठ अ च्या नमुन्यावर तुम्हाला तुम्ही जर बघितलं आठ अ गाव नमुना आठ अ, ते आठ अ वरती तुम्हाला इथे हा दिसून जातो खाते क्रमांक. तुम्ही बघा इथे तुम्हाला खाते क्रमांक दिसतोय. हा खाते क्रमांक तो तुम्हाला सर्वे नंबरच्या तिथे टाकायचा आहे. आठ अ च्या नमुन्यावर खाते क्रमांक तुम्हाला तुमच्या हा जो इथे सर्वे सर्वे नंबर आहे, खाता नंबर, तो तिथे टाकायचा. त्याच्यानंतर तुम्ही बघा तुम्हाला इथे काय टाकायचंय, दाग खासरा नंबर. तर दाग खासरा नंबर म्हणजे काय, याला आपण गट नंबर म्हणतो, गट नंबर. तर हा गट नंबर तुम्हाला तुमचा जो सात बारा असतो, गाव नमुना सात, तुम्हाला भूमापन क्रमांक बघायचे, गाव तुमच्या सात बारावर भूमापन क्रमांक व उपविभाग, इथे जो नंबर असतो तो तुम्हाला तुमच्या गट नंबर म्हणून टाकायचा आहे. तर इथे तुम्हाला दाग खासरा नंबर तो गट नंबर म्हणून तुम्हाला तिथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर एरिया, तर तुमचा एरिया, तुमच्या जमिनीचा एरिया किती आहे तो एरिया तुम्हाला तिथे टाकायचा आहे. तुमचा एरिया म्हणजे तुमचं असं समजा गुंठ्यामध्ये असेल तर तुम्ही तसं पॉईंटमध्ये टाकू शकता किंवा हेक्टरमध्ये, जो काही तुमचा एरिया आहे तुमच्या सात बारावर तुमचा जो एरिया दिसतो तुम्हाला जमिनीचा, तो एरिया तुम्हाला इथे तो टाकायचा आहे. आता लँड ट्रान्स, आता नंतर म्हणजे बघा तुम्ही जर लँड ट्रान्सफर स्टेटस बिफोर एक दोन दोन हजार एकोणावीस, म्हणजे तुमची जमीन जी तुमच्या नावावर आहे ती नावावर कधी झाली तुमच्या, म्हणजे एक दोन दोन हजार एकोणावीसच्या आधी, म्हणजे जानेवारीच्या आधी, म्हणजे एक दोन दोन हजार एकोणावीस याच्या आधी तुमची झाली तुमच्या नावावर की त्याच्यानंतर झाली. कारण जे पण पात्र ठरणार आहे त्याच्यासाठी ते तेच पात्र ठरणार आहे ज्यांची जमीन त्यांच्या नावावर एक दोन दोन हजार एकोणावीस याच्या आधी झालेली आहे. त्याच्यामुळे ते तुम्हाला सिलेक्ट करायचे, त्याच्या आधी झाली की नंतर झाली, तर हे तुम्हाला इथे तुम्हाला सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तुम्ही बघा लँड ट्रान्सफर डिटेल्स. आता लँड ट्रान्सफर डिटेल्स म्हणजे काय, की जमीन जी तुमच्या नावावर झाली, तुम्हाला भेटली, ती कशी भेटली, म्हणजे समजा तुम्ही म्हणजे तुम्ही स्त्री आहात, म्हणजे डेथ ऑफ हसबंड, तर तुमच्या नवऱ्याचा मृत्यू झाल्यामुळे तुमच्या नावावर ती जमीन झाली का, की एखादा मुलगा आहे समजा death of father, death of father, वडिलांचा मृत्यू झाल्यामुळे त्या मुलाला ती जमीन भेटली का, ती तुमचं अँसेस्टर लँड म्हणजे तुमचं पूर्व आलेलं आहे आणि मग तुमच्या वंश तुमच्या परंपरे तुमच्या त्याच्याकडून वडिलाकडून वगैरे तुमच्याकडे ते विरासत विरासत म्हणून आलेली आहे, किंवा परचेस ऑफ लँड म्हणजे तुम्ही विकत घेतली का, तुम्हाला गिफ्टमध्ये भेटली का, मग कशा पद्धतीने तुमच्याकडे ट्रान्सफर झालं, तुमच्या नावावर कोणत्या पद्धतीने झालं, तिथे तुम्हाला एक ऑप्शन निवडायचं आहे. तर याच्यातलं एक ऑप्शन निवडून घ्यायचं. तर हे ऑप्शन निवडल्यानंतर तुम्ही बघा की इथे तुम्हाला काय दिसतंय की लँड डेट वेस्टिंग. आता इथे land date vesting, land days land date vesting, तर ही हा ही वेस्टिंगची डेट तुम्हाला कुठे भेटेल बघा, लँड डेट वेस्टिंग. इथं जर तुम्ही आलात तुमच्या याच्यावर सातबाऱ्यावर, सातबाऱ्यावर खाली जर तुम्ही बघितलं तुमच्या नावाचं सातबाराचं तुमचं असतं सातबाऱ्यावर, त्याच्यानंतर तुमच्या नावासमोर तिथे एक डेट असते, इथे एक डेट आहे, याच्यामध्ये बघा इथे दिनांक दिलेलं आहे, इथे दिनांक, ही डेटची तुम्हाला काय करायची तर तिथे लँड डेट वेस्टिंग याच्यावर टाकायची आहे. त्याच्यानंतर आहे तुमचं म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला काही महत्वाची माहिती इथे भरायची आहे. ही सगळी माहिती तुम्ही बघा. आता डेट ऑफ, ही सगळी माहिती तुम्ही इथे भरू शकता, पूर्णपणे माहिती इथे भरून घ्यायची आणि सगळी माहिती व्यवस्थित टाकायची. ही माहिती टाकून झाल्यानंतर मग काय करायचं तुम्हाला, तुमचे आता तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स हे करायचे, डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे एक एक करून. आता तर तुमची अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंट्स तुम्ही बघितलं तर अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंट्समध्ये काय काय आहे, एक तर तुमचं सात बारा आहे अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंट्स, त्याच्यामध्ये काय तुमचं सात बारा, सात बारा तुम्हाला टाकायचा, तो सात बारा तुम्हाला इथे जोडायचा आहे आणि तुमचं आधार, तुमचं आधार कार्ड तुम्हाला इथे टाकून द्यायचं आहे ते डॉक्युमेंट. आणि त्याची साईज बघा तुम्ही किती पाहिजे, ती साईज त्याची एक एम बी पेक्षा कमी पाहिजे, म्हणजे त्याची साईज तुम्हाला कमी, त्या डॉक्युमेंटची साईज तुम्हाला तशी लावायची. त्यामुळे सात बारा जोडा आणि तुमचा आधार जोडा. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं सगळे डिटेल्स टाकायची, कागदपत्र जोडायची आणि तिथे मग खाली सेव्हचं बटन आहे, तुम्ही इथे बघा सेव्हचं बटन आहे, सेव्हचं बटन आहे, सेव्ह करून टाकायचं, म्हणजे तुमचं सगळं आतापर्यंत भरलेली माहिती, तुमचे कागदपत्र सगळे सेव्ह होऊन जाणार आहे. अशा पद्धतीने बघा सगळी माहिती इथे सेव्ह करून टाकायची. तर या पद्धतीने बघा असा हा फॉर्म भरायचा. आता एकदा तुम्ही जर ही माहिती पूर्ण सेव्ह केली, तुमचं रजिस्ट्रेशन मग आता सक्सेसफुल होणार आहे. आणि रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालं तर तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन, तुमचं जे स्टेटस आहे, म्हणजे तुमचं कधी मंजूर होणार, तर कोणत्या स्टेटसला आहे सध्या, काय चालू, म्हणजे काय झालंय तुमच्या फॉर्मचं वगैरे, हे तुम्हाला बघता येतं. तर ते कसं बघायचं, तर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला स्टेटस बघायचं असलं की पुन्हा त्याच वेबसाईटला यायचं, P M Kisan dot government dot in, आणि तिथे नंतर तुम्ही आला तर बघा status of self registered farmer, C S C farmers एक ऑप्शन तुम्हाला दिसतंय. इथे इथे जर क्लिक केलं, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा आधार नंबर वगैरे इथे टाकून घ्यायचा, पहिले आधार नंबर टाकून घ्यायचा, इथे जो नंबर दिसतोय कॅप्चा तो टाकायचा आणि सर्च करायचा. याच्यावर सर्चवर क्लिक केल्यानंतर काय होणार आहे, तुमची ना माहिती पूर्ण येणार आहे. अशा पद्धतीने तुमची माहिती तुम्हाला सर्चवर क्लिक केल्यानंतर दिसणार आहे. इथे सगळंच तुमचं म्हणजे डिटेल दिसतील तुम्हाला की तुमचं आधार नंबर काय होता, तुमचा अकाउंट नंबर, स्टेटस काय, आणि इथे स्टेट बघा तुम्ही, स्टेटसमध्ये जर स्टेट तुम्हाला अप्रूव्ड दिसती, अप्रूव्ड म्हणजे मंजूर झालेलं, तर तुमचं मंजूर झालं, नाही तर जी काही स्टेट असेल ती तुम्हाला दिसेल की तुमचं पेंडिंग आहे, तुमचं म्हणजे प्रलंबित आहे, अजून पूर्ण पूर्ण मंजूर झालेलं नाही वगैरे, स्टेट तुम्हाला इथे दिसणार आहे. अशा पद्धतीने पूर्ण प्रोसेस आहे, तुम्ही अशा पद्धतीने नवीन नोंदणी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.